प्रयोगशील असतोच प्रोड्युसर, कुठलाही हा प्रयोगशील असतोच, कारण मुळात कुठलाही सिनेमा करणं हा एक प्रयोगच आहे ना. तो एक प्रयोग केला तर लोकांचा काय रिस्पॉन्स होईल तेव्हा तो काय करतो याच्यापेक्षा ऑडियन्सला कसं वाटतंय हे जास्ती महत्त्वाचं ठरतं. त्यांनी कितीही प्रयोग करू दे, ते जर आलेच नाहीत बघायला तर काय होणार नाही. त्यांच्यापर्यंत जर पोचलंच नाही तर काय उपयोग नाही त्याचा. तेव्हा याच्यामध्ये ऑडियन्सचा पण जास्त हे आहे. ऑडियन्सला कितपत ते पटेल, कितपत त्याच्याबद्दल त्यातली सत्यता असेल. आता सुद्धा आता यांनी विचारलं की तुम्ही तिकडे जाऊन केलं का? करायलाच पाहिजे. स्मशानाचा सेट तर लावता येत नाही. काय लावणार तुम्ही सेट? नाही लावता येत. हॉस्पिटलला लावायचा, ऑपरेशन थिएटर लावायचा, तो कुठून आणणार सगळी इक्विपमेंट? ऑथेंटिसिटी म्हणजे काहीतरी चीज आहे ना, म्हणजे लोकांना जास्ती विश्वास ठेवायला ती जास्ती उपयोगी पडते. नाही तर पूर्वी व्हायचं असं, जेव्हा होत नव्हतं तेव्हा कुठेही काय सेट लावून करायचे, तेव्हा तो सेट लावला हे कळायचा, पण ते त्यावेळेला ठीक होतं. त्यावेळेला आउटडोअरला शूटिंग करणं ही संकल्पना नव्हती त्यावेळेला. त्यावेळेला स्टुडिओमध्ये शूटिंग व्हायचं. पण आहेत प्रत्येकाच्या मनात विचार वेगळं काहीतरी करायचं, पण ते वेगळं तुम्ही करताना त्याच्याशी किती प्रामाणिक राहता हे महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समोर बसलेले लोक आहेत त्यांना कितपत ते भावतं हे सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. तेव्हा जास्ती प्रयोग करून पण चालत नाही आणि त्यांना नुसतं फसवण्यात पण चालत नाही.